पुस्तकाचं नाव आहे करार एका लग्नाचा. लेखिका आहे Chaitrali Yamgar. आतापर्यंत आपण पाहिलं रणवीरचा थोडाफार पास्ट, नीराचे आमदार नाना पाटील यांची कन्या सुनैना पाटील हिचं स्थळ रणवीरला घरी आले आणि त्याचा पास्ट तो आपल्याला सांगत आहे. करार एका लग्नाचा भाग सहा. मीही मग हारून एक दिवस तसं करायला जाणारच होतो की मला तिचे खरं रूप कळालं की तिचे माझ्यावर प्रेम वगैरे कधीच नव्हते. तिला फक्त माझ्या पैशांची हाव होती. मी तुटून गेलो होतो आतून. मी न लग्नाला नकार दिला हे कळल्यावर तिने यात नानांना इन्व्हॉल्व केलं व दोघे तात्यांकडे येऊन तिच्या प्रेग्नन्सीबद्दल सांगून माझ्याशी लग्न करण्यासाठी गळ घालायला लागले. पण मीच नकार दिला. हवा तितका पैसा देतो, ॲबॉर्शन करा असं सुचवलं. पैसा मिळणार हे ऐकताच दोघेही शांत झाले आणि चुपचाप ॲबॉर्शन आम्ही आमच्या मित्राच्या हॉस्पिटलमध्ये करून आलो. तेव्हापासून मीच मग दूर राहिलो होतो या सगळ्या गोष्टींपासून. पण परत त्यांनी गेल्या सहा महिन्यापासून तात्यांच्या मागे लागले आहेत. पण आता मला कळले की ती कधीच प्रेग्नंट नव्हती. ती कधीच माझ्या बाळाची आई होणार नव्हती, ज्याची एकेकाळी मी येण्याची स्वप्न पाहिली होती. तो बोलता बोलता अचानक रडायला लागला. दीपाला ते पाहून भरून आलं, पण तीही शांत झाली. थोड्या वेळाने तो स्वतः शांत झाला. मनात काहीतरी विचार करू लागला. तीही कोणत्या तरी विचारात हरवली होती. तुम्ही कराल माझ्याशी लग्न? तिच्या या अनपेक्षित सवालाने तो हँगच झाला दोन मिनिटं. ती खरंच काही बोलली का याचाच तो विचार करायला लागला. तुम्ही कराल का लग्न माझ्याशी? तो काही बोलत नाही हे पाहून तिने परत त्याला विचारलं. नाही म्हणजे आपण करार करूयात लग्नाचा. ती पटकन बोलून जाते खरी, पण आता आपण ह्याला काय बोलू याचीही खंत जाणवत होती. राणाजींची जागा ह्यांना कशी द्यायची? एक मन म्हणत होतं तर दुसरं मन करार करूयात ज्यामुळे आबांपासून आपलं संरक्षण होईल. केतकीला एक चांगला चांगला शिक्षक पहिल्याच दिवसापासून मिळाल्याने तिच्यावर कुस्तीचे धडे द्यायला मदत होईल. तसंही राणाजींनी ह्यांच्याकडूनच आपल्याला मदत घ्यायला लावली आहे तर काय हरकत आहे? या सहा महिन्यांच्या करारात तशी अटच घालू घालूया की आपण त्यांना आता यातून वाचवत आहोत तर त्यांनी त्या बदल्यात केतकीला पैलवानीचे धडे द्यायला मदत करायची, असं मनोमन विचार करूनच तिने हा प्रश्न विचारला होता त्यावेळी. पण तरीही आता तिला तिच्याच विचारांची घृणा यायला लागली होती. करार लग्न? ते ऐकून त्यालाही चांगला शॉक बसला होता. आजकाल शहरात हे नवीन फॅड आल्याचं त्याने ऐकलं होतं खरे, पण हे पण लग्न हे एक पवित्र बंधन असल्याचे तात्याने नेहमी समजावून सांगितले असल्याने आपल्याबाबत असं कधी लग्न करावं लागेल याचा विचारही त्याच्या मनाला कधी शिवला नव्हता.
हो, करार लग्न. यात तुमचाच फायदा आहे. आपण घरी याबाबत काही कधीच सांगायचं नाही करारबद्दल. लोकांसाठी आपण नवरा बायको आहोत असंच दाखवायचं, पण चार भिंतीत मात्र आपण तुम्ही पश्चिम तर मी पूर्व असणार. या लग्नाचा तुम्हालाच फायदा आहे की त्या नयना परत तुमच्या आयुष्यात येणार नाहीत. लग्न झालं आहे हे ऐकल्यावर आणि तात्यांना आपण खरं सांगून पुढच्या धोक्याची खबरदारी सांगूयात. तीही एक निर्धार करत बोलते. पण हे सर्व तुम्ही का करत आहात? याला फक्त यात फक्त मला माझाच फायदा दिसत आहे. तुम्हाला यातून? तो नेहमीच गोष्टी आपल्या फायद्यासाठी नाही कराव्यात. ती त्याच्या डोळ्यात पहिल्यांदा बघत बोलत होती. तसंही माझाही फायदा आहेच की. त्या दिवशी तुम्ही त्या गुंडांपासून वाचवले नसते तर मी कधीच हार मानली असती. माझ्या नवऱ्याचे स्वप्न केतकीला पैलवान बनवायचे अपूर्ण राहिले असते कायमचं. पण तुमच्यामुळे आम्ही दोघी सुरक्षित आहोत आणि मला खात्री आहे एक दिवस मी माझ्या नवऱ्याचं स्वप्न नक्की पूर्ण करेल तुमच्या मदतीनं. ती आपल्या मनातल्या भावना बोलून दाखवते. हम्म, पण तुम्हाला हे जमेल? म्हणजे राणाच्या जागी मी तुमचा नवरा म्हणून जागा देणं? तो आपल्याच नादात तिला बोलून गेला. नाही जमणार. म्हणूनच मी करार करूयात लग्नाचा असे बोलले, जो केवळ वर्षाचा असेल. या वर्षभरात नक्कीच आपण नाना आबांच नाना आबांचा खरा चेहरा लोकांसमोर आणू शकू. तुमची जशी नैना या प्रकारातून सुटका होईल आहे तशीच माझीही आबा या प्रकरणातून सुटका होईल. शिवाय येताना मी तात्यांचं बोलणंही ऐकलं की जर तुमचं लग्न त्या नैनाशी नाही झालं तर ते तुम्हाला प्रॉपर्टीतून बेदखल करणार आहे. ज्या माणसाने माझी स्वप्न, माझ्या नवऱ्याचं स्वप्न धुळीला मिळून नाही दिलं त्या व्यक्तीच्या आयुष्यात असं काही व्हावं हे मनाला चाललं नसतं आणि राणाजींनाही. आणि म्हणूनच मी या तुम्हाला लग्नाची आयडिया हृदयावर दगड ठेवूनच दिली आहे. शिवाय माझा भरवसा आहे की तुम्ही राणाजींचे चांगले दोस्त आहात, तर आपल्या व तुमच्या नात्याला कलंक लागेल असं काही वागणार नाही. तीही सर्व अतिविश्वासाने बोलत होती. पण कधी माझ्याकडून चूक झाली तर? तो मनातच बोलला. त्याला माहीत होतं काल तिच्या पहिल्या काल तिला पाहिल्यापासून तो थोडा का होईना बेचैन झाला होता. काल कालचं तिचं झाशीवालं रूप त्याला मोहात पाडत होतं. पण कालची गोष्ट वेगळी होती. काल ती कुणाची तरी बायको आहे, सून आहे, आई आहे आणि तेही आपल्या जिवलग जवळ जिवलगा जवळची कोणीतरी आहे हे सर्व माहीत नव्हतं. त्यामुळं कस असं वाटणं तिच्याबद्दल साहजिक होतं. तशी ती दिसायला अप्रतिम होती. तिशीत असूनही, एक आई असूनही तिचा बांधा आकर्षित करणारा असाच होता. दोन दिवसापूर्वी तिची डिलिव्हरी झाली आहे असं कुणालाही कुणाला सांगितलं असतं तर त्यांचा विश्वासही बसला नसता. तो सध्या द्वंद्व युद्धात होता. नात्याने ते वहिनी आपल्या जानपेक्षा जास्त प्रिय असलेल्या मित्राची बायको आहे, असं करणं चूक आहे असं एक मन म्हणायला लागलं होतं. ठीक आहे, मला मान्य आहे लग्न. खूप विचारांती त्याने फायनल निर्णय घेतला आणि करार लग्नाला होकार दिला. पण नेहमीच तिला वहिनी म्हणून आदर द्यायचा या निर्णयानंच.
त्याचा होकार तिला मात्र अनपेक्षित होता. इतका सहज कसा होकार देईल असं तिला वाटत नव्हतं. पण आता होकार दिलाच आहे तर पुढं टाकलेलं पाऊल मागे न घेता पुढं टाकायचं. आबांनी केलेल्या अक्षम्य अशा चुकांना शिक्षा यांच्याच मदतीने द्यायचीच द्यायची. आपल्या नवऱ्याचा खुनी लवकरच जेलची हवा खायला पाठवायचाच असा मनात एक निर्धार करून तिने त्याला लगेच पुण्याला जाण्याची तयारी करायला सांगितली. त्यानेही लगेच कुणाच्याही लक्षात येणार नाही अशा प्रकारे गाडी बाहेर काढली व दोघं केतकीसोबत रवाना झाले पुण्याला रवाना झाले एका नवीन उद्दिष्टासाठी, आपल्या नवऱ्याचा खुनी लवकरच जेलची हवा खायला पाठवण्यासाठी. पुण्यात पोहोचायला जवळजवळ रात्र झाली होती. बाळ लहान असल्याने ते फिडिंगसाठी थोडं थांबून थांबून जात होते. पण या प्रवासात दोघं एकमेकांशी शब्दही बोलले नव्हते. बाळाला घेऊन ती मागच्या सीटवरच बसली होती ताकी फिडिंगला सोपं जावं. त्यानेही त्यावर काही आक्षेप घेतला नव्हता. तसंही काही कारणही नव्हतंच. रात्रीचं जेवण करून पुण्यात त्याने बापट रोडवर असलेल्या एका श्रीरंग नावाच्या आलिशान बंगलोजवळ आपली मर्सिडीज थांबवली. तिने अचानक गाडी थांबवली म्हणून बाहेर उतर बघत बाहेर उतरली तर समोर संगमरवरी दगड वापरून एक आलिशान असा बंगलो तिच्या नजरेस भरला. खूप भारी होता तो बंगलो. लोखंडी गेटने सुरक्षित असा. गेटमधून आत गेलं की हिरवा गालीचा अंथरला आहे असं वाटावं असा लॉन. लॉनवर एक टेबल व दोन आराम खुर्च्या व थोडं पुढं तो दिमाखात उभा असलेला ताजमहल. हो, ताजमहलच जणू. ताजमहल इतकाच सुंदर व भव्य तो बंगला होता. आसपास हिरव्या झाडाने तर बंगलोची अजून शोभा वाढली होती. घरावर व गेटवर व्हाईट कलरचे दिवे लावले होते. गेटवर सुरक्षिततेसाठी म्हणून सी सी टी व्ही कॅमेराही बसवले होते. ती बाळाला घेऊन बाण हरपून समोरचा नजराणा पाहत पाहतच आत शिरली. त्यानेही आर कार आत घेतली पार्किंगमध्ये. खूप मोठा पार्किंग एरिया. वर जायला चार पाच पायऱ्या चढून गेल्यावर एक मोठा हाल हॉल, बैठी हॉल होता, ज्यात फर्निचर ओल्ड फॅशनच होतं. स्वच्छ पांढऱ्या रंगाच्या बेडशीट अंथरलेल्या चार गाद्या चार दिशेला ठेवलेल्या होत्या आणि मध्ये मोकळी जाग्यात एक गालीचा अंथरलेला. चार मोठ्या स्लाइड्सवाल्या खिडक्या चार कोपऱ्यात, जिथून मस्त वारा आत येऊ पाहत होता. एक वर झुमर गोल आकाराचं, ज्यातला मंद मंद गुलाबी प्रकाश आत पडला होता. एक लाकडी मोठं कपाट, ज्यात त्याच्या कुस्तीची सर्व बक्षिसे नीट मांडून ठेवली होती. इतक्यात तिथे काम करणारा रामू काका आला आणि त्याने त्याच्या हातातली बॅग घेऊन जाऊ लागला. तसं ते कुठं जात आहे तिकडे लक्ष गेलं तर त्या कपाटाजवळच असलेला वर जायचा एक लाकडी जिना तिला दिसला. तीही त्यांच्या मागे जाऊ लागली. वर आधी पॅसेज होता मोठा आणि डाव्या व उजव्या बाजूला चार चार अशा आठ खोल्या तिला दिसत होत्या, ज्यांची दारं लावली असल्याने ते कळत होतं की त्या खोल्या आहेत. करार लग्नाला तर मान्यता झाली, पण तात्या ह्याला मान्यता देतील? आणि आबांचं काय? आबांचं काय पुढे असेल षडयंत्र? हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा करार एका लग्नाचा.